Mahabaleshwar मधील वेण्णा लेक परिसरात अठ्ठावीस स्टॉलधारकांनी महापर्यटन उत्सवादिवशी जलसमाधीचा प्रयत्न केला. पोलिसांना गुंगारा देत वेण्णा लेकच्या दुसऱ्या दिशेला आंदोलन सुरू केले. या आंदोलनात चार आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हे स्टॉलधारक अनेक वर्षापासून वेण्णा लेक परिसरात उपजीविकेसाठी वेगवेगळे व्यवसाय करत होते. मात्र दोन हजार तेवीस मध्ये हे स्टॉल वन विभागाद्वारे काढून टाकण्यात आले. यामुळे गेल्या दोन वर्षापासून या अठ्ठावीस कुटुंबांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. या विरोधात स्टॉलधारकांनी उच्च न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली होती. या याचिकेमध्ये उच्च न्यायालयाने जिल्हाधिकारी यांना चार आठवड्याच्या आत निर्णय घेण्याबाबतचा आदेश दिला. मात्र या आदेशाला पंधरा महिने उलटून देखील अद्याप जिल्हाधिकारी यांनी कोणताही निर्णय दिलेला नाही. याबाबत जिल्हाधिकारी यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार करून देखील कोणताही निर्णय झालेला नसल्याने या अठ्ठावीस स्टॉलधारकांनी जलसमाधीचा अल्टिमेटम दिला आहे.
वन विभागाचं करायचं काय? निषेध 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 निषेध! छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जिल्हा प्रशासनाचं करायचं काय? अरे हक्क मागतोय, अरे हक्क मागतोय, अरे हक्क मागतोय. या निषेध निषेध निषेध. या प्रशासनाचं करायचं काय? या वन विभागाचं करायचं काय? या वन विभागाचं करायचं काय? अरे स्टॉल काढलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिल्हा उच्च न्यायालयाची ऑर्डर असताना देखील आत्तापर्यंत जिल्हा प्रशासनानं आमच्या कुठल्याही या न्यायालयाच्या ऑर्डरला केराची टोपली दाखवलेली आहे, त्याच्यावर कुठलाही निर्णय झालेला नाही. जी उच्च न्यायालयाची जी ऑर्डर झालेली आहे त्या ऑर्डरला जवळपास दीड वर्ष होऊन गेलं. जिल्हा प्रशासनाकडं, जिल्हाधिकाऱ्यांकडे ह्या गोरगरीब जनतेसाठी बघण्यासाठी जराही वेळ नाही आहे. हे फक्त दिखावा चाललाय, जे काय आज महोत्सव चाललाय, ज्या गावात चाललाय त्या गावातली जनता आज उपाशी मरते, त्यांचं कोणाला काही पडलेलं नाही. अधिकारी फक्त ह्या जी काही शोषा केलेला आहे, दिखावा जो चाललेला आहे ह्याच्यासाठी मगलूर आहेत. जे व्ही आय पी येणार आहेत त्यांच्या त्यांच्या सेवेसाठी हे अधिकारी आहेत, पण जनतेसाठी कुणाला काही पडलेलं नाही. ज्या जनतेच्या जीवावर अधिकारी आज पगार घेतात ते आमच्या टॅक्समुळे आज हे लोक सगळे पगार घेतात ते त्यांची अडीअडचणी आम्ही म्हणत नाही की आमच्यावर काही उपकार करा, आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे, आम्हाला तो तेवढा तरी द्या. आणि जी न्यायपालिकेनं न्याय देऊन देखील जर अजूनपर्यंत न्याय मिळत नसेल तर आम्ही आता करायचं काय, म्हणून आम्ही आजचं आंदोलन केलेलं आहे. आत्ता आमची पहिली टीम झालेली आहे, आमच्या अजून तीन टीम आहेत. ह्या विविध मार्गाने आज वेण्णा लेकमध्ये ते देखील जलसमाधी घेण्याचा त्या ठिकाणी निर्धार केलेला आणि जलसमाधी घेणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.